जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील गजबजलेल्या नेहरू पुतळा परिसरात मद्यपी टॅक्सी चालकाचा थरार, वाहनावरील नियंत्रण सुटल्याने चार ते पाच वाहनांना उडवत चार ते पाच जणांना जखमी केल्याची धक्कादायक घटना नंदुरबार शहरात घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. मद्यपी टॅक्सी चालकास पोलीस प्रशासनाने ताब्यात घेऊन त्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. नंदुरबार शहरातील खजबजलेल्या नेहरू पुतळा परिसरात भीषण अपघात, प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने घडला भीषण अपघात. या अपघातात चार जण जखमी तर रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या चार ते पाच मोटरसायकलींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या परिसरात असलेल्या शहर पोलीस नेहरू पुतळा भागात झालेल्या या अपघातामुळे शहर परिसरात एकच खळबळ उडाली असून, टॅक्सी चालक हा मद्यप्राशन करून वाहन चालवत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. टॅक्सी चालकाला तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतले असून, नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.